संध्याकाळचा व्ह्यू बघा सूर्याचा मित्रांनो. आपल्याकडे गावरान कोंबडे आहेत ना, तर असे. मित्रांनो हे बघा, रानात तंबाट्याला तंबाटा आले.
Good morning, welcome to Bhausaheb Ankita vlog. सकाळ सकाळ परूला खेळीत आहे. परू परू बघा कशा हसते बुवा. अंकिताचं चाललंय सकाळ सकाळ पीठ मळायचं काम. परत
परू आजी काय करते, कोंबड्यांना खायला टाकते काय? सकाळ सकाळ तीन कोंबडे बसवले, त्यांचं खाना खाणं पाणी करते बाई.
शेळ्या बाहेर काढताना.
खायला टाकला तर सकाळ सकाळ आता ब्रश करून आंघोळ करून घेतो, लई थंडी वाजते. अशी पेरू खायची मज्जा गावरान, फक्त गावाकडेच भेटते बरं का. या पेरू खायला सगळं माहिती आहे.
खरं
आपल्याकडे गावरान कोंबडे आहेत ना, तर असे दोन ताशी कोंबडी, दोन ताशी कोंबडी, दोन तास तिसरी कोंबडी असं सोडतो आपण. एखाट्या सगळं सोडित नाहीत, कारण लक्ष देता येत नाही. मग कावळं, मांजरं, मुंगसं पिल्लं खात्यात बघा. गावरान कोंबडीची खरी ओळख ही अशी पिल्लांना घेऊन जाणं. आज घरी तर मित्रांनो नका परूला सांभाळायचं कामाला. घरी म्हणजे आज कामाला नाही गेलो, म्हणजे बरं नाही म्हणून कामाला नाही गेलो. परी आणि कोंबड्या सांभाळायचा आला आपल्याकडं. नव्वद हजार खर्च केला मित्रांनो आपण ह्याला. बरं ना बघा किती झाले आपलं. हे एक वाफा कडेला गेला आणि हे एक निमा. लय अवघड आहे नशिबाचं, पान नाही लागलं ना वाईट परिस्थिती. फायनली आज लाईट टिकली आहे आणि आज आपलं भरणं चालू आहे चांगल्या पद्धतीने. आज लाईटीने काय लय त्रास नाही दिलेला, त्याच्यामुळे एकदम ओके मध्ये चालू आहे. गेली लाईट मित्रांनो, बसलो एक तो खोक्यापाशी. मग काही वाट्याने केलो, या आबांचा बोर आहे तो तेव्हा आपला ससन्याचा सामायिक बोर आहे आणि आपला वैयक्तिक घेतलेला ते फेरी गेला दोघा ते बंगला दिसतो पिवळा तिकडे. आणि हो काही आपला शेजारचा गो बघा कसा आलाय, दिसतोय का चांगला. संध्याकाळचा व्ह्यू बघा सूर्याचा मित्रांनो, कसा मस्त वाटतोय का सूर्याचा व्ह्यू. एकदम छान वातावरण होतं, पण थंडी लय वाजते आता सध्या गावाकडे. मित्रांनो हे बघा, रानात तंबाट्याला तंबाटा आले. कसं काय तंबाटे बघा, तुम्हाला वाटत नाही तंबाटा नाही, मी तुम्हाला खाऊन दाखवत होते एक मिनिट. हो का,
खाल्ल्या जिभेवरचं दिसतंय.
हो बघा.